बारामती तालुक्यातील सुपे हजरत सय्यद ख्याना शाहमसूर आरिफ बिस्मिल्ला रहे मलैद उरूस संपन्न झाला. पुणे. बारामती तालुक्यातील सुपे परगणामधील दरवर्षीप्रमाणे उरूस मोठ्या आनंदमय व निसर्गमय वातावरणात पार पडला. या वर्षाच्या निमित्ताने दावल मलिक बाबा पीर दर्शनासाठी सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात शांतमय वातावरणामध्ये दर्शन घेतले. या दावल मलिक बाबाच्या यात्रेनिमित्ताने सर्व जाती धर्मातील भाविकांनी उरूसचा आनंद घेत वातावरणामध्ये कवालीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हास्तरीय मुस्लिम बांधव व सर्व जाती धर्माच्या भाविकांनी सुपे परिसरातील मुख्य बाजारपेठ व भाविकांनी वस्तू खरेदी करताना मोठ्या प्रमाणात गर्दी दिसू लागली. या यात्रा कमिटीचे अध्यक्ष हमीदभाई गुलाब, भाई डाफेदार, उपाध्यक्ष हाजी युनुस, भाई मेहरबूब, भाई बागबान व सर्व संचालक मंडळ यांनी यात्रेसाठी चांगल्या प्रकारे नियोजन केले गेले व भाविकांनी या परिसरातील यात्रा कमिटी व चार दिवस हा उरूसचा कार्यक्रम संपन्न झाला व सर्व फकीर बाबांनी या उरूससाठी चांगल्या प्रकारे सहकार्य केले. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.